प्रभाग क्रमांक नऊच्या हद्दीतील जमखंडी पुलाचं काम पूर्ण झालं असून एक जूनपासून हा पूल रहदारीसाठी खुला होणार आहे.
प्रभाग क्रमांक नऊच्या हद्दीतील जगदंबा चौक इथं नाल्यावर असलेल्या अरुंद जमखंडी पुलावर यापूर्वी अनेक अपघात घडले. यामुळं काहींना जीव गमवावा लागला तर अनेकांना अपंगत्व आलं, तर काही जण जखमी झाले. याबाबत जमखंडी पुलाचं रुंदीकरण करण्यात यावं अशी मागणी माजी नगरसेविका रामेश्वरी आनंद बिर्रू यांनी महापालिकेकडे केली होती. महापालिकेनं हा रस्ता राष्ट्रीय महामार्गाचा असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर रामेश्वरी बिर्रू यांनी याबाबत केंद्रीय वाहतूक रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांना पत्र दिलं होतं. त्यानंतर केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते दोन वर्षांपूर्वी जमखंडी पुलाच्या कामाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. यासाठी दोन कोटी त्र्याऐंशी लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. याशिवाय महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जलवाहिनी स्थलांतर करण्यासाठी अतिरिक्त तीस लाखांची रक्कम मंजूर करण्यात आली होती. दरम्यान या कामाचा मक्ता शांभवी कन्स्ट्रक्शन्स यांना मिळाला. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जुना ब्रिटिशकालीन जमखंडी पूल पाडण्यात आला. मार्चपर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत होती, मात्र जुना पूल पाडण्यातच जास्त वेळ गेल्यानं काम वेळेत होऊ शकलं नाही. दरम्यान जुना पूल नऊ मीटर होता, आता नवीन पूल अठरा मीटरचा असून नवीन पूल तयार झाला आहे. पुलाच्या दोन्ही बाजूंनी पन्नास मीटरपर्यंत डांबरीकरण करण्यात येणार आहे. पुलाखालच्या ड्रेनेज मॅनहोलचं काम पूर्ण व्हायचं असून हे काम दहा दिवसात पूर्ण होऊन एक जूनला हा नवीन पूल रहदारीसाठी खुला होणार आहे, अशी माहिती आनंद बिर्रू यांनी दिली. तसंच पूल बंद असल्यानं बालाजी मंदिर ते सहा नंबर शाळेपर्यंतच्या मार्गावर पर्यायी वाहतूक सुरू असून त्यामुळं हा मार्ग देखील खराब झाला असून या रस्त्याचं देखील डांबरीकरण करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले.
जमखंडी पूल एक जूनपासून वाहतूक सुरू सुरुवात होणार आहे. आज डिसेंबरपासून हे काम सुरू आहे. जवळजवळ दोन कोटी ब्याऐंशी लाख याचं कन्स्ट्रक्शन आणि तीस लाख रुपये वॉटर लाईन असं तीन कोटी रुपयाच्या वर हे निधी मंजूर झालेले आहे. गडकरी साहेबांनी आम्हाला मदत केलेली आहे, सहकार्य केलेले आहे. त्यासाठी तीन चार वर्ष याच्या मागं लागून सार्वजनिक बांधकाम खात्याने हे आम्हाला दिलेलं आहे करून देण्यासाठी. आणि रुंदीकरण पण आता झालेलं आहे. साधारणतः अजून एक पन्नास मीटर रस्ता आणि त्या साईडला पन्नास मीटर रस्ता असं दोन्हीकडनं आणि थोडंसं ड्रेनेजचं काम आहे. एवढं झालं की हे आठ दहा दिवसात हे काम सुरुवात करणार आहेत. एवढं झालं की लगेचच आपण वाहतुकीला जूनपासून मोकळा होणार आहे.
दरम्यान भाजपचे चिटणीस नागेश सरगम यांनी पुलाचं काम पूर्ण केल्याबद्दल आभार मानले.
हा ज्या पुलावर आपण उभारलेला आहे हा पूल जवळपास ब्रिटिशकालीन पूल होता. या पुलावर वारंवार अपघात होत होते. या अपघाताचं कारण नेमकं हेरून या भागातील आपले नगरसेवक रामेश्वरी आनंद बिर्रू यांच्या सहकार्याने वेळोवेळी राष्ट्रीय महामार्गाला पाठपुरावा करून हा रस्ता यशस्वीरित्या पूर्ण करण्यात त्यांनी मोलाचं सहकार्य किंवा वारंवार पाठपुरावा केल्या कारणाने हा ब्रिटिशकालीन असलेला पूल हा नव्याने आता विस्तारीकरण करून आपल्या उपयोगात येत आहे. त्यामुळे मी या भागातील नगरसेवकांचे आभार व्यक्त करतो.
दहा दिवसात काम पूर्ण होऊन नवीन जमखंडी पुलावरून वाहतूक दिनांक एक जूनपासून सुरू होणार आहे.